आपण इथे बघणार आहोत महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई चालक 2024 कोल्हापूर जिल्ह्यामधील आपण बघणार आहोत. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई चालक या पदासाठी 59 जागा आहेत. तर त्यामध्ये आपण कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत ते पाहणार आहोत. तर पोलीस शिपाई या पदासाठी अनुसूचित जातीसाठी एकूण 8 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 5, महिलांसाठी 2, माजी सैनिक असेल तर 1, अशा एकूण 8 जागा अनुसूचित जातीसाठी आहेत. ते पण कोल्हापूर पोलीस शिपाई या पदासाठी, पोलीस शिपाई चालक या पदासाठी. तर आपण पुढे बघूया, अनुसूचित जमातीसाठी एकूण 4 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिला असेल तर 1, माजी सैनिक 1, अशा एकूण 4 जागा अनुसूचित जमातीसाठी आहेत. तर वि ज अ साठी एकूण 2 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 1, महिलांसाठी 1. त्यानंतर भ ज ब साठी 2 जागा आहेत, सर्वसाधारणसाठी 1, महिलांसाठी 1. भ ज क साठी पण <clears throat> 2 जागा आहेत, सर्वसाधारणसाठी 1 आणि महिलांसाठी 1. भ ज ड साठी पण एकच जागा आहे, ते पण सर्वसाधारणसाठी एकच आहे. वि मा प्र साठी एकच जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी आहे. ई मा व साठी एकूण 11 जागा आहेत पोलीस शिपाई चालक या पदासाठी कोल्हापूर येथून. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिला असेल तर 3, खेळाडू प्रकल्पग्रस्त असेल तर 1, त्यानंतर माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर असेल तर 1, गृहरक्षक दल 1, अशा एकूण 11 जागा ई मा व साठी आहेत. तर आपण पुढे बघूया SCBC साठी. SCBC साठी एकूण 6 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 3, महिला असेल तर 2, माजी सैनिक 1, अशा एकूण 6 जागा SCBC साठी आहेत. तर EWS साठी एकूण 6 जागा आहेत. EWS मध्ये बघूया आपण पोलीस शिपाई चालक या पदासाठी. तर सर्वसाधारणसाठी 3, महिला असेल तर 2 आणि माजी सैनिक 1, असे एकूण EWS साठी 6 जागा आहेत. तर खुल्या प्रवर्गासाठी 16 जागा आहेत. सर्वसाधारणसाठी 5, खेळाडू असेल तर 5, सर्वसाधारणसाठी 5, महिलासाठी 5, खेळाडू असेल तर 1, प्रकल्पग्रस्त असेल तर 1, माजी सैनिक असेल तर 2, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल 1, अशा एकूण 16 जागा खुल्या प्रवर्गासाठी आहेत. तर इथे महत्त्वाची बाब म्हणजे मागासवर्गीय प्रवर्गातील जर विद्यार्थी असतील तर ते खुल्या प्रवर्गातून फॉर्म भरू शकतात, पण खुल्या प्रवर्गातील विद्यार्थी उमेदवार असतील तर ते मागासवर्गीय प्रवर्गातून फॉर्म भरू शकत नाहीत. तर अगोदर ग्राउंड आहे, त्यानंतर लेखी चाचणी होणार आहे. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत पोलीस भरती 2024 रिलेटेड. तर धन्यवाद, अभ्यास करा.